तुमसर शहरातील बोस नगर येथे ट्रकची बॅटरी चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनुमाननगर तुमसर येथील मुकेश मलेवार वय एकोणचाळीस वर्षे हे यासीन अँड वसीम ट्रान्सपोर्ट तुमसर येथे दिवाणजी म्हणून मजुरीचे काम करीत असून मौजा बोसनगर तुमसर रेल्वे क्रॉसिंगजवळ मुकेश मलेवार हे आपल्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हजर असताना दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या अजय दमाहे राहणार खैरलांजी याने ट्रक क्रमांक एम एच छत्तीस एफ एकावन्न शून्य एकची बॅटरी बॉक्समध्ये नसून ट्रक सुरू होत नसल्याचे सांगितल्याने त्यांनी सदर ट्रकच्या बॅटरी बॉक्समधील ट्रकला लागलेली बॅटरी बघितली असता सदर बॅटरी दिसून आली नाही. बॅटरीची किंमत बारा हजार रुपये इतकी सांगण्यात आली आहे. सदर बॅटरी ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून चोरून नेली आहे, अशा फिर्यादी मुकेश मलेवार यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कनोजिया हे करीत आहेत.